पाठ क्रमांक 9. विद्युत मंडळ व ओहमचा सिद्धांत. Electrical circuit and Ohm's law. विद्युत प्रवाह वाहण्याचा मार्ग म्हणजेच विद्युत मंडळ इलेक्ट्रिक सर्किट होय. प्राथमिकपणे विद्युत मंडळाचे तीन प्रकार पडतात. पूर्ण मंडळ क्लोज सर्किट, अपूर्ण मंडळ ओपन सर्किट, आखूड मंडळ शॉर्ट सर्किट. पूर्ण मंडळ. विद्युत प्रवाह I हा सप्लाय सोर्सच्या पॉझिटिव्ह टोकापासून लोड रेझिस्टन्स R मार्फत निगेटिव्ह टोकाला मिळून आपला मार्ग सतत चालू ठेवतो, त्या मंडळास पूर्ण मंडळ असे म्हणतात. उदाहरणार्थ लॅम्प पेटून प्रकाश देणे, हीटर गरम होऊन उष्णता देणे, मोटार फिरून यांत्रिक शक्ती मिळणे इत्यादी कार्य पूर्ण मंडळामुळेच घडून येतात. अपूर्ण मंडळ. विद्युत प्रवाहाचा मार्ग सप्लाय सोर्सच्या पॉझिटिव्ह टोकापासून निगेटिव्ह टोकापर्यंत जात असताना मध्येच कुठेतरी खंडित होतो, तेव्हा त्यास अपूर्ण मंडळ असे म्हणतात. उदाहरणार्थ सर्किटचा स्विच ऑफ असणे, फ्यूज तार तुटणे, वायर्स तुटणे किंवा स्विचचा कॉन्टॅक्ट न होणे इत्यादी प्रकारचे सर्किट. आखूड मंडळ. विद्युत प्रवाहाचा मार्ग लोड रेझिस्टन्स शिवाय पूर्ण होतो, म्हणजेच सप्लाय सोर्सचे पॉझिटिव्ह व निगेटिव्ह टोके विरोधाशिवाय किंवा कमीत कमी विरोधाने एकत्र जोडली जातात, त्या मंडळास आखूड मंडळ शॉर्ट सर्किट असे म्हणतात. आखूड मंडळात विद्युत प्रवाह वाहण्यास विरोध नसल्यामुळे मंडळामध्ये अमर्याद प्रवाह वाहू लागतो. त्यामुळे वायरवरील इन्सुलेशन गरम होऊन पघळू लागते. वेळप्रसंगी आगही लागण्याची शक्यता असते. अशा मंडळात योग्य क्षमतेचा फ्यूज तार असेल तर तो वितळून तुटतो व ओपन सर्किट होऊन संभाव्य धोका टळतो. वरील तीनही सर्किटचे निरीक्षण केल्यास आपणास असे दिसून येईल की पूर्ण मंडळात क्लोज सर्किटमध्ये करंट, व्होल्टेज व रेझिस्टन्स यांचे अस्तित्व असतेच. हे तिन्ही घटक त्या सर्किटमध्ये एका विशिष्ट संबंधाने अस्तित्वात असतात. तो संबंध प्रसिद्ध शास्त्रज्ञ जॉर्ज सायमन ओहम यांनी एका नियमरूपाने मांडला, म्हणून त्यास ओहमचा नियम असे म्हणतात.
ओहमचा नियम. कोणत्याही पूर्ण विद्युत मंडळात मंडळाचे तापमान कायम असताना विद्युत प्रवाह हा विद्युतदाबाच्या समप्रमाणात आणि विद्युत विरोधाच्या व्यस्त प्रमाणात असतो. प्रवाह हा दाबाच्या समप्रमाणात म्हणजे I directly proportional V आणि प्रवाह हा विद्युत विरोधाच्या व्यस्त प्रमाणात म्हणजे I directly proportional 1/R. विद्युत प्रवाह I बरोबर व्होल्टेज भागिले रेझिस्टन्स. विद्युत विरोध रेझिस्टन्स बरोबर व्होल्टेज भागिले करंट. विद्युत दाब व्होल्टेज बरोबर करंट गुणिले रेझिस्टन्स. ओहमच्या नियमानुसार एखाद्या सर्किटमध्ये व्होल्टेज, करंट व रेझिस्टन्स यांचा एकमेकांशी विशिष्ट असा संबंध असतो. जर R ohm विरोधाच्या एखाद्या सर्किटला V voltage वाढवत गेले तर त्या सर्किटमधून वाहणारा करंट सुद्धा वाढत जातो. म्हणजेच R हा लोड रेझिस्टन्स कायम असताना जास्त व्होल्टेजने जास्त करंट वाहतो आणि कमी व्होल्टेजने कमी करंट वाहतो. I directly proportional V. या उलट सर्किटला दिलेले व्होल्टेज कायम ठेवून लोड रेझिस्टन्स बदलत गेल्यास त्या सर्किटचा करंटही बदलतो. जर रेझिस्टन्स जास्त असेल तर करंट वाहण्याला जास्त विरोध होऊन कमी करंट वाहतो आणि रेझिस्टन्स कमी असेल तर जास्त करंट वाहतो. उदाहरणार्थ, एका सर्किटचा रेझिस्टन्स 1.4 ओहम आहे. त्यास 230 व्होल्टचा विद्युत पुरवठा दिल्यास त्या सर्किटमधून किती करंट वाहील? विद्युत प्रवाह I बरोबर V upon R प्रमाणे. विद्युत प्रवाह I बरोबर 230 भागिले 1.4 म्हणजेच 164.285 अँपिअर करंट वाहील. पूर्ण मंडळाचे प्रकार. पूर्ण मंडळामध्ये विरोध जोडण्याच्या पद्धतीवरून तीन प्रकार असतात. एकसर मंडळ सिरीज सर्किट, समांतर मंडळ पॅरलल सर्किट, मिश्र मंडळ कंपाऊंड सर्किट. सिरीज सर्किट रेझिस्टन्सची सिरीज जोडणी. ज्या सर्किटमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त रेझिस्टन्सच्या जोडणीत करंट वाहण्यास फक्त एकच मार्ग असतो त्या सर्किटला सिरीज सर्किट असे म्हणतात. सर्व लोड रेझिस्टन्सची जोडणी सारख्या प्रमाणे केलेली असते, म्हणजेच पहिल्या रेझिस्टन्सचे दुसरे टोक दुसऱ्या रेझिस्टन्सच्या पहिल्या टोकास, दुसऱ्या रेझिस्टन्सचे दुसरे टोक तिसऱ्याच्या पहिल्या टोकास याप्रमाणे जोडून पहिल्याचे पहिले टोक व शेवटच्याचे शेवटचे टोक सप्लायसाठी काढलेले असते.
सिरीज सर्किटचे गुणधर्म. करंट वाहण्यासाठी फक्त एकच मार्ग असतो आणि सर्किटच्या एकूण करंट एवढा करंट प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहतो. I बरोबर V भागिले R आणि I बरोबर I1 बरोबर I2 बरोबर I3 इत्यादी. प्रत्येक रेझिस्टन्समध्ये ओहमच्या नियमानुसार करंट व रेझिस्टन्स यांच्या गुणाकाराएवढा व्होल्टेज ड्रॉप होतो. VD1 बरोबर I गुणुले R1, VD2 बरोबर I गुणुले R2, VD3 बरोबर I गुणुले R3. प्रत्येक रेझिस्टन्सच्या व्होल्टेज ड्रॉपची बेरीज ही त्या रेझिस्टन्सला दिलेल्या एकूण सप्लाय व्होल्टेज एवढी असते. V बरोबर V1 plus V2 plus V3. I गुणुले R बरोबर I गुणुले R1 plus I गुणुले R2 plus I गुणुले R3. I गुणुले R बरोबर I common काढून I R1 plus R2 plus R3. R बरोबर R1 plus R2 plus R3. सर्किटचा एकूण रेझिस्टन्स हा सर्किटमधील सर्व रेझिस्टन्सच्या बेरजे एवढा असतो. R बरोबर R1 plus R2 plus R3 plus number of Rn. याचाच अर्थ सर्किटमध्ये जसे जसे रेझिस्टन्स वाढत जातील तसतसा सर्किटचा एकूण रेझिस्टन्स वाढत जातो आणि ओहमच्या नियमानुसार एकूण करंट कमी होतो. सर्किटमधील एखादा रेझिस्टन्स तुटला असेल अथवा कोणत्याही एका ठिकाणी उघडा झाला असेल तर करंट वाहण्याचा मार्ग खंडित होऊन संपूर्ण सर्किट बंद पडते. म्हणूनच सिरीज सर्किटमध्ये कोणताही रेझिस्टन्स हा स्वतंत्ररित्या नियंत्रित करता येत नाही. एका रेझिस्टन्सचे नियंत्रण म्हणजे सर्व सर्किटचेच नियंत्रण होते. सारख्या किमतींचे रेझिस्टन्स सिरीजमध्ये जोडले तरच I गुणुले R प्रमाणे सर्वांना सारखाच व्होल्टेज मिळून सारखे कार्य करू लागतात, अन्यथा ज्याच्या त्याच्या रेझिस्टन्सच्या किमतीप्रमाणे व्होल्टेज मिळून कमी जास्त प्रमाणात कार्य करू लागतात. सारख्या वॅटेजचे व ओहमचे दोन रेझिस्टन्स सिरीजमध्ये जोडले तर सर्किटची एकूण पॉवर अर्धी होते. उदाहरणार्थ 200 वॅट 250 व्होल्टचे दोन दिवे सिरीजमध्ये जोडून त्यास 250 व्होल्टचा सप्लाय दिल्यास सर्किटची एकूण पॉवर 100 वॅट होते आणि सारख्या वॅटेजचे N एवढे रेझिस्टन्स सिरीजमध्ये जोडले तर सर्किटची एकूण पॉवर ही एका रेझिस्टन्सची पॉवर भागिले N ह्याबरोबर असते.
सिरीज सर्किटचा उपयोग. सिरीज सर्किटचा उपयोग खालील ठिकाणी केला जातो. कमी व्होल्टेज रेटिंगचे लोड रेझिस्टन्स हे जास्त व्होल्टेजवर जोडण्यासाठी, सर्किटचा एकूण करंट कमी करण्यासाठी, आवश्यक त्या ठिकाणी व्होल्टेज ड्रॉप करून उद्देश साध्य करण्यासाठी, सजावटीचे मिनिचर लॅम्प्स एकत्र जोडून सजावट करण्यासाठी, फ्यूज जोडण्यासाठी, ओव्हरलोड कॉईल जोडण्यासाठी, व्होल्टमीटरमध्ये मल्टिप्लायर जोडण्यासाठी, टॉर्च व बॅटरीमध्ये कमी व्होल्टेजचे सेल एकत्र जोडून व्होल्टेज वाढवण्यासाठी, ॲमीटर जोडून करंट मोजण्यासाठी. सिरीज सर्किटमधील शॉर्ट सर्किटचा परिणाम. शॉर्ट सर्किट म्हणजे शून्य किंवा फार अल्प रेझिस्टन्सचा मार्ग होय. जर सिरीज सर्किटमधील एखादा लोड रेझिस्टन्स शॉर्ट झाला किंवा डेड शॉर्ट सर्किट झाले तर त्याचा परिणाम संपूर्ण सर्किटवर काय होतो ते पाहूया. जर एखादा लोड रेझिस्टन्स शॉर्ट झाला तर सर्किटमधून वाहणारा करंट हा शॉर्ट झालेल्या रेझिस्टन्समधून न वाहता फक्त बाकीच्या रेझिस्टन्समधूनच वाहील. याचा अर्थ शॉर्ट झालेला रेझिस्टन्स सर्किटमधून निघून जाईल. त्यामुळे सर्किटचा एकूण रेझिस्टन्स पूर्वीपेक्षा कमी होईल आणि एकूण करंट हा पूर्वीपेक्षा वाढेल. त्याचवेळी एकूण सप्लाय व्होल्टेज हा सर्किटमध्ये राहिलेल्या इतर रेझिस्टन्समध्येच त्यांच्या त्यांच्या किमतीप्रमाणे विभागला जाईल. अशा प्रकारे अंशतः झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे वाढलेला करंट हा इतर रेझिस्टन्समधून वाहत असताना जर त्या त्या रेझिस्टन्सची करंट कॅरिंग कॅपॅसिटी तो वाढीव करंट वाहून नेण्याजोगी असेल तर एकूण सर्किटवर काही परिणाम न होता ते सर्किट सुरक्षित असेल. मात्र वाढीव करंट वाहून नेण्याची क्षमता त्या राहिलेल्या रेझिस्टन्समध्ये नसेल तर उष्णता वाढून रेझिस्टर खराब होतील, वायरवरील इन्सुलेशन जळेल, एखादे वेळी जास्तीच्या करंटमुळे आगही लागेल. जर डेड शॉर्ट सर्किट झाले तर सर्किटमधील संपूर्ण रेझिस्टन्स निघून गेल्यामुळे करंट वाहण्याला मुळीच अडथळा राहणार नाही. त्यामुळे अमर्याद करंट वाहील. त्या जास्तीच्या करंटमुळे उष्णता वाढून आग लागेल. अशा प्रकारे शॉर्ट सर्किटचा संभाव्य धोका टाळण्यासाठी व सर्किटला संरक्षण देण्यासाठी संपूर्ण सर्किटच्या सुरुवातीलाच सिरीजमध्ये फ्यूज जोडावा लागतो. सिरीज सर्किटमधील शॉर्ट झालेला रेझिस्टन्स ओळखण्यासाठी एक व्होल्टमीटर घेऊन प्रत्येक लोड रेझिस्टन्सच्या अक्रॉस क्रमाने जोडत गेल्यास शॉर्ट रेझिस्टन्स समजून येतो, कारण शॉर्ट रेझिस्टन्सच्या भोवती व्होल्टमीटर जोडल्यास तो व्होल्टमीटर शून्य रीडिंग दाखवतो.
Parallel circuit. ज्या सर्किटमध्ये जेवढे रेझिस्टन्स जोडलेले असतात तेवढेच करंट वाहण्यासही मार्ग असतात, अशा सर्किटला पॅरलल सर्किट असे म्हणतात. ह्या सर्किटमधील प्रत्येक रेझिस्टन्सला विद्युत पुरवठ्याचे स्वतंत्रपणे पॉझिटिव्ह व निगेटिव्ह टोके जोडलेले असतात. पॅरलल सर्किटचे गुणधर्म. प्रत्येक रेझिस्टन्सला स्वतंत्रपणे विद्युत पुरवठा मिळतो, म्हणून विद्युत पुरवठ्याचे व्होल्टेज व प्रत्येक रेझिस्टन्सला मिळणारे व्होल्टेज सारखे असते. V बरोबर V1 बरोबर V2 बरोबर V3. प्रत्येक रेझिस्टन्समध्ये त्याच्या किमतीच्या प्रमाणात करंट विभागला जातो. I1 बरोबर V upon R1, I2 बरोबर V upon R2, I3 बरोबर V upon R3. प्रत्येक रेझिस्टन्समधून वाहणाऱ्या करंटची बेरीज सर्किटच्या एकूण करंट बरोबर असते. एकूण करंट I बरोबर I1 plus I2 plus I3 plus IN. V upon R बरोबर V upon R1 plus V upon R2 plus V upon R3 plus V upon RN, जेथे I बरोबर V upon R. V upon R बरोबर V common काढून V 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3. 1 upon R बरोबर 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3 mho. R बरोबर R1 into R2 into R3 upon R2 R3 plus R1 R3 plus R1 R2 ohm. सर्किटचा एकूण रेझिस्टन्स माहीत करण्यासाठी सर्व कंडक्टन्सची बेरीज करून एकूण कंडक्टन्स जी माहीत करावा लागतो व एकूण कंडक्टन्सचे एकूण रेझिस्टन्समध्ये आर बरोबर 1 अपॉन जी याप्रमाणे रूपांतर करावे लागते. त्यासाठी 1 अपॉन आरने जी माहीत करून नंतर त्यास भागिले उलट गुणिले करून एकूण रेझिस्टन्स माहीत केला जातो. सर्किटमध्ये जसे जसे रेझिस्टन्स जोडत जावे तसतसे त्या सर्किटचा एकूण रेझिस्टन्स कमी होत जातो. सर्किटचा एकूण रेझिस्टन्स हा त्या सर्किटमध्ये असलेल्या कमीत कमी रेझिस्टन्सपेक्षाही कमी असतो. उदाहरणार्थ 2, 4 व 6 ओहमचे रेझिस्टन्स पॅरललमध्ये जोडले तर त्या पॅरलल सर्किटचा एकूण रेझिस्टन्स हा 2 ओहमपेक्षाही कमी असतो. 1 अपॉन TR बरोबर 1 upon 2 plus 1 upon 4 plus 1 upon 6. 1 upon TR बरोबर 6 plus 3 plus 2 divided by 12. 1 upon TR is equal to 11 upon 12 mho. म्हणजेच TR बरोबर 11 upon 12 is equal to 1.0909 ohm.
सर्किटमधील एखादे ब्रँच सर्किट कोणत्याही कारणामुळे उघडे अथवा आखूड ओपन अथवा शॉर्ट झाले तरीही त्याचा परिणाम इतर सर्किटवर होत नाही, म्हणून प्रत्येक ब्रँच सर्किट स्वतंत्रपणे नियंत्रित करता येते. उपयोग. पॅरलल सर्किटचा उपयोग सर्व प्रकारच्या वायरिंगमध्ये केला जातो. उदाहरणार्थ घरातील, दुकानातील व कारखान्यातील वापरामध्ये. सर्वसाधारण घरगुती उपकरणे व लॅम्प्स जोडण्यासाठी, स्ट्रीट लाइटिंग जोडण्यासाठी, ॲमीटरमध्ये शंट जोडण्यासाठी, व्होल्टमीटर जोडून व्होल्टेज मोजण्यासाठी, बॅटरीमध्ये अनेक सेल एकत्र जोडून करंट कॅपॅसिटी वाढवण्यासाठी. पॅरलल सर्किटमध्ये ओपन व शॉर्ट सर्किटचा परिणाम. पॅरलल सर्किटमध्ये एखादा लोड रेझिस्टन्समध्ये ओपन होणे अथवा एखादा लोड रेझिस्टन्स शॉर्ट होणे हे दोन्हीही त्या सर्किटचे दोषच आहेत. पॅरलल सर्किटमधील एखादा लोड रेझिस्टन्स ओपन झाला तर एकूण सर्किटचे काही नुकसान होणार नाही. फक्त त्या त्या ओपन झालेल्या रेझिस्टन्सकडून कार्य घडणार नाही. एखादा रेझिस्टन्स ओपन होणे म्हणजे तो रेझिस्टन्स त्या सर्किटमधून निघून जाणे होय. त्यामुळे सर्किटचा रेझिस्टन्स वाढेल आणि एकूण करंट कमी होईल. मात्र इतर रेझिस्टन्सच्या वैयक्तिक करंट व व्होल्टेजवर काहीही परिणाम होणार नाही. जर पॅरलल सर्किटमधील कोणताही लोड रेझिस्टन्स शॉर्ट झाला तरीही ते डेड शॉर्ट सर्किटच असते. एकाचे वैयक्तिक शॉर्ट होणे म्हणजेच संपूर्ण सर्किटचे डेड शॉर्ट सर्किट असल्यामुळे सर्किटमधून अमर्याद करंट वाहून उष्णता वाढते आणि आग लागण्याची शक्यता असते. या दोषापासून संरक्षण मिळवण्यासाठी प्रत्येक वैयक्तिक लोड रेझिस्टन्सच्या सर्किटवर स्वतंत्र फ्यूज अथवा MCB बसवावी लागते. त्यामुळे जास्तीच्या करंटपासून फ्यूज तार ओपन होऊन अथवा MCB trip होऊन सप्लायपासून सर्किट त्वरित वेगळे होऊन संरक्षण होते. Compound circuit. Series व पॅरलल सर्किटचे एकत्रीकरण म्हणजेच कंपाऊंड सर्किट होय. ह्यामध्ये रेझिस्टन्सची जोडणी सिरीजमध्ये करून त्याच्या पॅरललमध्ये आणखी काही रेझिस्टन्स जोडलेले असतात. अशा प्रकारच्या सर्किटचा उपयोग घरगुती वापरातील वायरिंगमध्ये केला जात नाही, परंतु इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये याचा उपयोग केला जातो. किर्चॉफचे नियम. काही गुंतागुंतीच्या सर्किटमधील करंट व व्होल्टेज माहीत करण्यासाठी किर्चॉफ नावाच्या शास्त्रज्ञाने दोन नियम मांडले आहेत, ते पुढीलप्रमाणे आहेत. पहिला नियम. ह्या नियमास पॉइंट लॉ किंवा करंट लॉ असे म्हणतात. कोणत्याही जंक्शन पॉइंटकडे येणाऱ्या व जंक्शन पॉइंटपासून जाणाऱ्या करंटची बैजिक बेरीज शून्य असते.
समजा I1 व I2 हे दोन करंट जंक्शन पॉईंटकडे येत आहेत व I3, I4, I5 हे तीन करंट जंक्शन पॉईंटपासून दूर जात आहेत. म्हणजेच I1 अधिक I2 बरोबर I3 अधिक I4 अधिक I5. I1 अधिक I2 वजा I3 वजा I4 वजा I5 बरोबर 0. याप्रमाणे त्याची बैजिक बेरीज 0 असते. टीप: बैजिक बेरीज करताना जंक्शन पॉईंटकडे येणाऱ्या करंटला अधिकचे चिन्ह व जंक्शन पॉईंटपासून दूर जाणाऱ्या करंटला उणेचे चिन्ह द्यावे. दुसरा नियम. ह्या नियमास व्होल्टेज लॉ किंवा मेश लॉ असे म्हणतात. कोणत्याही बंद विद्युत मंडळात प्रत्येक विरोधात होणारे व्होल्टेज ड्रॉप व त्याच मंडळास दिलेल्या EMFची बैजिक बेरीज 0 असते. समजा R1 व R2 ह्या दोन रेझिस्टन्समध्ये होणारे व्होल्टेज ड्रॉप व ह्याच सर्किटला दिलेले व्होल्टेज E1 E2 यांची बैजिक बेरीज 0 असते. म्हणजेच E1 अधिक E2 बरोबर I गुणुले R1 अधिक I गुणुले R2. E1 अधिक E2 वजा V1 minus V2 बरोबर 0. टीप: व्होल्टेजची बैजिक बेरीज करीत असताना करंट वाहण्याच्या दिशेने गृहीत असणाऱ्या व्होल्टेज ड्रॉपला उणेचे चिन्ह द्यावे आणि करंटच्या विरुद्ध दिशेने अधिकचे चिन्ह द्यावे. उदाहरणार्थ, सर्किटमध्ये I हा करंट A बिंदूकडे येत आहे, तेथून BC कडे जात आहे, तसेच A कडून C कडेही जाऊन आपले सर्किट पूर्ण करीत आहे. ह्या सर्किटमध्ये ABCA ह्या क्लोज सर्किटमधील रेझिस्टन्समध्ये होणाऱ्या व्होल्टेज ड्रॉपपैकी V1 हा प्रवाहाच्या दिशेने विचारात घेतला आहे, म्हणून त्यास -V1 असे चिन्ह, तसेच V2 ह्यासाठी -V2 असे चिन्ह द्यावे लागेल. परंतु ABCA ह्या क्लोज सर्किटमध्ये V3 हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आहे, म्हणून त्यास अधिक V3 असे चिन्ह द्यावे लागेल. किर्चॉफच्या दुसऱ्या नियमानुसार V1, V2 व V3 ची बैजिक बेरीज V3 minus V2 minus V1 बरोबर 0 ह्याप्रमाणे 0 येईल. तसेच ACEA ह्या क्लोज सर्किटमध्ये -V1 minus V2 अधिक E बरोबर 0 असेल. ह्या क्लोज सर्किटमध्ये -V3 plus E बरोबर 0 येईल. अशा प्रकारे कोणत्याही नेटवर्क सर्किटमध्ये किर्चॉफच्या नियमानुसार करंट व व्होल्टेज माहीत करण्यासाठी खालीलप्रमाणे करावे.
प्रथम त्या सर्किटमधील करंटची दिशा निश्चित करावी. जी दिशा निश्चित केलेली आहे त्याच दिशेचा गणित सोडवीपर्यंत वापर करावा. आपण निश्चित केलेली दिशा प्रत्यक्ष सर्किट मधून वाहणाऱ्या करंटच्या विरुद्ध असण्याची शक्यता असते. म्हणून जर आपण गृहीत धरलेली दिशा चुकीची असेल तर येणारे उत्तर उणेमध्ये येईल. नेटवर्क सर्किटचे निरीक्षण करून त्यातील प्रत्येक क्लोज सर्किट वेगवेगळे ठरवावे. असे क्लोज सर्किट ठरवताना ज्या बिंदूपासून सुरुवात केलेली आहे तेथेच येऊन शेवट करावा. क्लोज सर्किट पाडताना संपूर्ण सर्किटमधील प्रत्येक रेझिस्टन्स व बॅटरी किमान एक वेळा तरी कोणत्या ना कोणत्या क्लोज सर्किटमध्ये आली पाहिजे याची दक्षता घ्यावी. बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलकडून पॉझिटिव्ह टर्मिनलकडे जात असताना तेथील व्होल्टेजला अधिकचे चिन्ह द्यावे आणि पॉझिटिव्ह टर्मिनलकडून निगेटिव्ह टर्मिनलकडे जाताना उणेचे चिन्ह द्यावे.